तर पुढील तीन दिवस आता महाराष्ट्रासह सात राज्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. उष्णतेसह राज्यात अवकाळी पाऊस सुद्धा आता हजेरी लावणार आहे. मराठवाडा आणि विदर्भात तापमानाचा पारा अधिक असेल आणि महाराष्ट्र, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, ओडिसा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणाला सुद्धा इशारा देण्यात आल्याचं समजतंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुढील तीन दिवस महाराष्ट्रासह सात राज्यात आता उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. मराठवाडा आणि विदर्भात तापमानाचा पारा अधिक असेल आणि उष्णतेसह राज्यात अवकाळी पाऊस सुद्धा हजेरी लावेल. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, पुढील तीन दिवस आता महाराष्ट्रात उष्णतेचा पारा वाढण्याची चिन्ह दिसत आहेत, काय माहिती मिळते या संदर्भातली?
गौरी, आपण एप्रिल महिना पाहिलेला आहे तर एप्रिल महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळी वारा आणि पाव अवकाळी पावसाचीही हजेरी झालेली होती आणि त्याच्यामुळे वातावरण हे फार तापलेलं नव्हतं.
हम्म.
मात्र आता मे महिना सुरू झालेला आहे आणि मे महिन्यामध्येही पुढील तीन दिवस जे आहेत ते विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. आज सकाळपासून जर विचार केला तर नागपूरचं वातावरण हे ढगाळ आहे, मध्येच पाऊस येतोय, मध्येच ऊन तापतंय आणि कालचा जर विचार केला तर काल हे विदर्भात सर्वाधिक तापमानाचा दिवस ठरलेला आहे.
हम्म, हम्म.
चौवेचाळीस अंशापर्यंत चंद्रपूर आणि अकोल्याचं तापमान गेलेलं होतं.
हम्म.
नागपूरचंही तापमान हे त्रेचाळीस डिग्रीवर होतं.
हम्म.
एकीकडे तापमानाचा पारा वाढत आहे तर दुसरीकडे आता हवामान विभागाने इशारा दिलेला आहे की अवकाळी पाऊस देखील पडू शकतो आणि गारपीटही होऊ शकते.
हो. हम्म.
त्याच्यामुळे हे जे बदलतं तापमान आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो मानवी आरोग्यावर होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे नागरिकांनीही काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलेलं आहे. गौरी.
हो हो नक्कीच जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. उष्णतेचा राज्यात अवकाळी पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे.